नमस्कार मित्रांनो, तर आज विरारवरनं आम्ही निघालो आहोत कर्नाळा ट्रेकसाठी, जो पनवेलमध्ये स्थित आहे. आणि ट्रेकसाठी लागणारं साहित्य आम्ही आमच्याबरोबर कॅरी केलं आहे, जेणेकरून आपली गैरसोय व्हायला नको. आणि ही आपली फॅमिली पलटण थोडे एन्जॉयमेंट करताना. आणि हे प्रभात दादा नेहमीप्रमाणे एकही ट्रॅक मिक्स नाही करत, मुंबई पोलीस दलात कार्यरत असून सुद्धा. आम्ही आमचा प्रवास सुमारे सकाळी 6:30 वाजता विरारवरनं चालू केला पनवेलसाठी. आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे प्रवास एकदम सुखाचा आणि आनंदाचा झाला. निसर्गाने भरलेलं वातावरण तुम्ही पाहू शकता ट्रेनमधून हे दृश्य. आणि जवळपास आम्ही 9:15पर्यंत पनवेल स्टेशनला पोचलो आणि मग तिकडनं आम्ही ST बसने प्रवास करण्याचं ठरवलं. थोडा वेळसाठी आम्हाला थांबावं लागलं बससाठी, पण तुम्ही प्रायव्हेट रिक्षा किंवा टॅक्सीने सुद्धा प्रवास करू शकता, पण ST बसने जाण्याची मजाच वेगळी असते, म्हणून आम्ही बसने जायचं ठरवलं. आणि हे आपले एक एक मेंबर उतरत आहेत. आणि साधारण पनवेल स्टेशन ते कर्नाळा पक्षी अभयारण्यापर्यंत 20 मिनटं लागतात ST बसने. आणि बसमधून उतरून आम्ही मग निसर्गाची मजा घेत कर्नाळ्याच्या गडाच्या दिशेने निघाले. आणि गडावर जाण्यासाठी पर पर्सन 60 रुपये तिकीट काढावं लागतं आणि ते घेऊन आम्ही पुढे निघालो. आणि थोडं फोटोशूट करताना आपले सदस्य आणि मजा मस्ती करताना सगळे आपली फलटण फुल धमाल केली वर जाता जाता. तुम्ही बघू शकतात निसर्गरम्य असं वातावरणाची मजा घेत आम्ही चाललो आहोत गडावर आणि सगळे एन्जॉय करताना. साधारण 10:30 वाजता आम्ही गड चढायला सुरुवात केली. थोड्याच वेळात आम्हाला कर्नाळगडाचा पठार दिसायला लागला आणि आमची एक्साइटमेंट अजून वाढली गडावर पोचण्याची.
ज्याची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो त्या झऱ्याचा आवाज आम्हाला हळूहळू यायला लागला. आणि थोड्याच वेळात वाटेत आम्हाला वाहता झरा नजरेस पडला आणि त्या झऱ्याच्या थंडगार पाण्यात आम्ही मौज मस्ती करून आनंदात गडाच्या दिशेने निघालो. चालत गडावरून दिसणारा नजारा एकदम भन्नाट होता. 2 तास खडतर प्रवास करून कोणाच्याही चेहऱ्यावर थकवा जाणवत नाही आहे आणि गड दिसताच क्षणी आम्हा सर्वांना आनंद झाला. आमची सर्व मंडळी मजा करण्यामध्ये व्यस्त झाले, सगळे नाचायला लागले.
किल्ल्याचं आध्यात्मिक हृदय म्हणजे करणाई देवीचं मंदिर. स्थानिक लोक ह्या देवीला कोराई देवी असं सुद्धा म्हणतात. प्राचीन काळापासून सैनिक, राजे आणि स्थानिक जनता देवीची प्रार्थना करून गडाचं रक्षण व्हावं अशी मान्यता बाळगायचे. हे मंदिर अत्यंत ऐतिहासिक आणि आध्यात्मिक महत्त्वाचं ठिकाण आहे. चला बस तुम्ही. थोड्याच वेळाने आम्हाला गडाचा महादरवाजा दिसला आणि मयूर नारळ शोधायला लागला, पण नारळ नसल्यामुळे आम्ही हर हर महादेवाची गर्जना करत गडामध्ये प्रवेश केला.
तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया कर्नाळा किल्ल्याचा इतिहास. तर आपण आता आलो आहोत रायगड जिल्ह्यातील कर्नाळा किल्ल्यावर. हा किल्ला सह्याद्री पर्वतरांगांमध्ये समुद्र सपाटीपासून सुमारे 1500 फूट उंचीवर वसलेला आहे. त्याचा इतिहास खूपच जुना आहे. असं सांगितलं जातं की किल्ल्याची बांधणी 13व्या शतकात यादव राजांनी केली. पुढे हा किल्ला तुघलक, गुजरात सुलतान, बहामनी, पोर्चुगीज, मराठे, मोगल आणि अखेरीस पेशवे अशा अनेक राजसत्तांच्या ताब्यात आला. शिवाजी महाराजांनी 1670मध्ये कर्नाळा किल्ला जिंकला आणि तो मराठा साम्राज्याचा एक महत्त्वाचा गड बनला. किल्ल्याची रणनीतिक महत्त्वाची जागा म्हणजे मुंबई गोवा मार्गावर संपूर्ण नजरेखाली ठेवण्यासाठी हा किल्ला उपयोगी ठरायचा. त्यामुळे व्यापारी मार्गावर नियंत्रण ठेवण्यासाठी ह्याचं महत्त्व प्रचंड होता. किल्ल्यातील सर्वात आकर्षक भाग म्हणजे फनेल टॉवर किंवा पांडूचा बुरुज. हा मनोरा सुमारे 100 फूट उंच असून दूरवरून सहज दिसतो. एकेकाळी या मनोऱ्यावरून शत्रूच्या हालचालीवर बारीक लक्ष ठेवलं जायचं. कर्नाळा किल्ला थंब ऑफ कर्नाळा असंही म्हटलं जातं, कारण इथला मुख्य बुरुज दूरवरून अगदी मानवी अंगठ्यासारखा दिसतो. त्यामुळे या किल्ल्याला हे वेगळं नाव मिळालं आहे. आज कर्नाळा किल्ला कर्नाळा पक्षी अभयारण्याच्या मध्यभागी आहे. निसर्ग, पक्ष्यांचे आवाज आणि इतिहासाचं दर्शन या सगळ्यांमुळे हा किल्ला ट्रेकर्स आणि निसर्गप्रेमींसाठी एक खास ठिकाण बनलेला आहे. थोड्याच वेळात आम्ही संपूर्ण गड फिरल्यावर थोडी भूक लागली आणि मग आम्ही आमच्याबरोबर आणलेलं सँडविचचं साहित्य बाहेर काढून आम्ही नाश्ता करायला सुरुवात केली. सगळ्यांना खूप भूक लागलेली दिसते आहे.
50 रुपये, 50 रुपये.
गडावर चढण्याआधी आम्ही आमच्या जेवणाची सोयसुद्धा केली होती. गडाच्या पायथ्याशी एक गाव आहे, तिथे महिला बचत गट चांगलं व्हेज आणि नॉनव्हेज जेवण बनवलं जातं. निसर्गाच्या कुशीत हा वसलेला कर्नाळा किल्ला, ज्याच्या खाली प्राचीन करणाई देवीचे मंदिर आढळते. इतिहासाच्या अनेक थरांनी बुंदलेला हा गड आजही आपल्या भव्यतेने आणि शांतीने मन जिंकतो. शिवाजी महाराजांपासून ते मोगल, पोर्चुगीज, निजामशाही आणि ब्रिटिश अशा अनेक राजसत्तांचा इतिहास या गडावर कोरला गेला आहे. तुम्हाला हा कर्नाळा गडाचा प्रवास कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.